छत्रपती संभाजीनगर शहरातील सातारा पोलीस ठाण्यात कार्यरत असलेल्या एका पोलीस कर्मचाऱ्याने भाड्याने दिलेल्या घरातून तब्बल 36 लाखांचा प्रतिबंधित गुटखा आणि पान मसाला जप्त करण्यात आला आहे. अन्न व औषध प्रशासन आणि पोलिसांनी बुधवारी मार्तंडनगर परिसरात संयुक्त कारवाई करून हा मोठा साठा उघड केला आहे.
अटकेत घेतलेल्या साठाबाजेचे नाव ताबिश खान झियाउद्दीन खान असे असून त्याने 3 खोल्यांमध्ये विविध ब्रँडचा गुटखा, सुगंधित पान मसाला आणि तंबाखूचा मोठा साठा ठेवला होता. यात गोवा 1000 गुटखा, गोवा पान मसाला, G1 zarda, Rajniwas, Jafrani zarda, Rajnigandha, RMD scented तंबाखू, हिरा पान मसाला आदी ब्रँडचा समावेश असून किंमती 36 लाख रुपयांहून अधिक आहे. मिळालेल्या माहितीवरून छापा टाकल्यानंतर हा संपूर्ण साठा ताबिशचाच असल्याचे निष्पन्न झाले. विशेष म्हणजे शहरभरात गुटखा पुरवठा याच घरातून होत असल्याचेही तपासात समोर आले आहे. भाडेकरूच्या घरात इतक्या मोठ्या प्रमाणात बेकायदेशीर व्यवहार सुरू असताना संबंधित पोलीस कर्मचाऱ्याला त्याची कल्पना कशी नव्हती याबाबतही प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. ताबिश यांच्यावर यापूर्वीही जिन्सी भागात गुटखा विक्रीबद्दल कारवाई झाल्याचे पोलिसांनी सांगितले. अन्न सुरक्षा अधिकारी सुलक्षणा जाधवर यांच्या तक्रारीवरून सातारा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे.